छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण केलं आणि हे स्वप्न पूर्ण करत असताना अनेक मावळे, सहकारी, तेवढेच पराक्रमी शूर असे या स्वराज्यासाठी लाभले. केवळ स्वतःचा विचार न करता रयतेचा आणि तमाम हिंदू धर्मीयांचा विचार करून महाराजांनी त्या काळी त्याग, बलिदान आणि पराक्रमाचं उत्तम उदाहरण समाजासमोर ठेवलं आणि त्याचाच अनुकरण केलं ते म्हणजे त्यांचा पुत्र छत्रपती संभाजी महाराजांनी. आत्मबलिदान केलं, मात्र शत्रूसमोर कुठल्याही प्रकारची शरणागती पत्करली नाही. छत्रपती संभाजी महाराजांचा त्याग आठवला की आठवतं एक लखलखतं ज्वालामुखी, असह्य यातना, वेदना आणि त्यातून निर्माण झालेलं हे स्वराज्याचं स्वप्न. जे स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं ते वाचवलं संभाजी महाराजांनी आणि त्यानंतर त्यांच्या वंशजांनी. संभाजी महाराजांचं नाव घेतलं की त्यांच्याबरोबर आपोआपच जोडलं जातं ते म्हणजे शिर्क्यांचं नाव. संगमेश्वर मुक्कामी जेव्हा संभाजी महाराज पकडले गेले तेव्हा बऱ्याचशाच लेखांमध्ये गणोजी शिर्के यांच्याविषयी, त्यांच्या फितुरीविषयी लिहिलं गेलं. कोण होते हे गणोजी शिर्के? ते होते स्वराज्याचे एक मावळे, राजे शिर्के घराण्यातील. त्यांचे वडील पिराजी राजे शिर्के यांचं नावसुद्धा इतिहासाच्या पानामध्ये अत्यंत सन्मानपूर्वक लिहिलं गेलं, ते म्हणजे त्यांच्या कार्यामुळं. राजे शिर्के घराणं हे म्हणजे मध्ययुगीन महाराष्ट्राच्या इतिहासातील एक मातब्बर राजघराणं होतं. शिर्के घराण्याचा अंमल सुरुवातीस प्रामुख्यानं कोकण व सह्याद्रीच्या सीमेवरील डोंगराळ भागात होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय पत्नी सगुणाबाई या शिर्के घराण्यातील असून त्यांचा महाराजांशी सोळाशे एक्केचाळीसमध्ये विजापूर येथे विवाह झालेला होता. तर शिवरायांना सगुणाबाईपासून राजकुंवरबाई उर्फ नानीबाई नामक कन्यारत्न प्राप्त झाले होते व त्यांचा विवाह गणोजी शिर्के यांच्याशी झालेला होता. म्हणजे गणोजी शिर्के हे छत्रपती शिवाजी महाराजांचे जावई होते. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई यासुद्धा शिर्के घराण्यातील असून त्या गणोजी शिर्के यांच्या बहीण होत्या. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबानं आपल्या ताब्यात घेऊन फार हाल हाल करून त्यांची हत्या केली. हा इतिहास तरी आपल्याला ठाऊक आहे. संभाजी महाराज औरंगजेबाच्या तावडीत सापडले याला गणोजी शिर्के जबाबदार असल्याचं इतिहासात काही ठिकाणी नमूद असल्याचं आपल्याला दिसून येतं. परंतु याविषयी इतिहासकारांच्यामध्ये बरेच वादविवाद आणि निरनिराळे मतांतर आहेत आणि याशिवाय या विषयाला अनुसरून तज्ज्ञांच्यामध्ये अनेक मतभेद असल्याचं सुद्धा दिसून येतं.
गणोजी शिर्के किंवा शिर्के घराणं आणि कवी कलश यांच्यामध्ये वाद झाला होता हे मात्र नक्की. तो वाद होता छत्रपती शिवाजी महाराजांनी पिलाजी राजे शिर्के यांना आपली मुलगी राजकुंवरबाई यांना पुत्र झाल्यावर देशमुखीचं वतन देण्याचं मान्य केलं होतं. शिवचरित्र साहित्य खंड तीन लेखांक चारशे अडतीस या छत्रपती शाहू महाराजांनी शिर्क्यांना दिलेल्या वतनपत्रात या संबंधीचा उल्लेख आढळतो. छत्रपती संभाजी राजे ज्यावेळी झाले त्यावेळेला येसुबाई यांचे वडील पिलाजी राजे आपल्या सैन्यासह संभाजीराजांच्या मदतीने आले होते. त्यामुळे गणोजीराजे शिर्के या वतनासाठी आग्रही होते. परंतु स्वराज्यात वतन देण्याची पद्धत बंद असल्याने त्यांना ते वतन दिलं गेलं नाही आणि त्यामुळे गणोजी शिर्के काहीसे नाराज होते. ऑगस्ट सोळाशे ब्याऐंशीच्या दरम्यान कान्होजी शिर्के गणोजी शिर्के हे मोगलांना सामील झाले. त्यांना पाच हजारची मनसबही देण्यात आली. कवी कलश आणि शिर्के यांच्यात निर्माण झालेल्या वादाची नोंदी चिटणीस बखर, मराठा साम्राज्याची छोटी बखर, पंत प्रतिनिधींची बखर यामध्ये नोंदी दिसून येतात. चिटणीस बखरीनुसार शाहू महाराजांना गादीवर बसवून राज्य चालवावं असं राजकारण शिर्के करत असल्याची बातमी संभाजी महाराजांना कळली व त्यांनी शिर्क्यांवर हल्ला करून त्यांना पराभूत केलं. मराठा साम्राज्याची छोटी बखर यानुसार कवी कलशास मारावे म्हणून शिर्क्यांनी पंचवीसशे लोकांचा जमाव केला होता आणि ही बातमी कवी कलशास कळताच त्यांना सं त्यांनी संभाजी महाराजांना सांगून शिर्क्यांवर हल्ला केला, ज्यामध्ये अनेक जण मारले गेले. चिटणीस बखरीतील नोंदीनुसार दौलतराव शिर्के, गणोजी देवजी वगैरे सर्व पळून हबसानात गेले. चौकडे चार जाऊन मोगलाईत चाकऱ्या करू लागले. शिर्के व कवी कलश यांच्यात भांडण झाले व यामध्ये संभाजी महाराजांनी कवी कलश यांची बाजू घेतली व शिर्क्यांवर आक्रमण केले. त्यामुळे गणोजी शिर्के व संभाजी महाराज यांच्यातील वाद वाढून गणोजी शिर्के हे सोळाशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मोगलांना जाऊन मिळाले. हे बघितलं तर सगळ्या मराठी साहित्यामध्ये आपल्याला गणोजी शिर्क्यांच्या बाबतीत असं बघायला मिळतं. तर पारसी साधनांच्यामध्ये म्हणजेच मासिरी आलमगिरीतील नोंदीनुसार मुकर्रब खानानं एखाद्या धोरणी व सावध माणसाप्रमाणे त्यानं त्या काफिराची म्हणजेच संभाजीची बातमी आणण्यासाठी स्वतःची हेर नेमले. अकस्मात त्याला खात्रीशीर बातमी लागली की संभाजीराजे आणि त्याचे नातेवाईक शिर्के यांचे भांडण झालं आणि त्याकरता तो रायनीहून खेळण्यास गेला. तेथून तो संगमेश्वरास गेला आणि औरंगजेबाला शिर्के व संभाजी यांच्या वादाविषयी बातमी मिळाल्यानंतर त्यानं लगेचच शेख निजामाला संभाजी महाराजांच्या मार्गावर पाठवलं. एकूणच शिर्के व संभाजीराजे यांच्यामध्ये झालेल्या भांडणाचा फायदा स औरंगजेबानं उचलला असं मासिरी आलमगिरी म्हणतं. मात्र इकडं मराठी साधनं काही औरच सांगतात. जसं संभाजी महाराजांच्या आयुष्यातील विविध घटनांच्या विषयी विविध प्रकारे माहिती रंगवली गेली, तसंच शिर्क्यांच्या संदर्भामध्ये सुद्धा अशी माहिती रंगवली जाण्याची शक्यता दाट आहे. कारण जदुनाथ सरकारांचं औरंगजेब हे सुद्धा पुस्तक तेच सांगतं की जिथं गणोजी शिर्के किंवा शिर्के घराण्यातील एकाही माणसाचा उल्लेख औरंगजेबाला संभाजी महाराजांना पकडता झाले पकडत असताना झाला असं कुठंही लिहिलेलं दिसून येत नाही. गणोजी शिर्के यांचे संभाजी महाराजांचे वाद होते, त्या वादातून ते औरंगजेबास मिळाले, परंतु त्यांनी फितुरी केली या संदर्भात कोणताही ठोस संदर्भ नाही. गणोजी शिर्के औरंगजेबास मिळाले होते, मात्र अनेक मराठा सरदार हे औरंगजेबाच्या पदरी सरदारकी करत होते, त्यातील हे एक होते. मात्र विचार केला तर गणोजी शिर्के हे शिवाजी महाराजांचे जावई होते आणि संभाजी महाराजांच्या पत्नीचे भाऊ असल्याने ते महाराजांच्या विश्वासातील होते. अनेक मोहिमांवर त्यांनी शिवाजी महाराजांना प्रामाणिकपणाने साथ दिलेली होती. राजाराम महाराज जेव्हा जिंजीच्या वेढ्यातून सही सलामत सोडवल्या सोडवले तेव्हा महाराजांनी गणोजी शिर्क्यांचीच मदत घेतलेली होती आणि राजाराम महाराजांनी गणोजी शिर्क्यांना दाभोळ प्रांतही बक्षीस म्हणून दिलेला होता. तसं पाहिलं तर गणोजी शिर्के आणि औरंगजेब यांच्यातील जवळीक त्या काळी सगळ्यांना माहिती होती, परंतु गनिमी काव्याचाच तो एक भाग होता असं मानलं जातं. कारण स्वराज्य टिकवायचं असेल तर त्या सुमारास अशी मुत्सद्देगिरी देखील आवश्यक असायची. परंतु ज्यावेळी औरंगजेबानं संभाजी महाराजांना अटक केली आणि क्रूरपणे त्यांची हत्या केली त्यावेळी गणोजी शिर्के यांचा संभाजी महाराजांना पकडून देण्यात सहभाग होता हे त्यावेळीही आणि आताही कुणाला सिद्ध करता आलेलं नाही. परंतु विचार केला तर कुणी भाऊ आपल्या बहिणीचे कुंकू पुसेल का? शिवाय गणोजी शिर्के यांनी असे केले असते तर त्यानंतर मराठ्यांनी त्यांना जिवंत ठेवलं असतं का? आणि त्यांच्यात जर बेईमानी असती तर जिंजीला जेव्हा जुल्फिकार खानाचा वेढा पडला होता तेव्हा महाराजांना म्हणजेच राजाराम महाराजांना गणोजी शिर्क्यांनी इतक्या पराक्रमानं सही सलामत कसं काय वाचवलं? असे अनेक प्रश्न गणोजी शिर्क्यांच्या विषयी वाटतात. मात्र स्वराज्याला लाभलेल्या अनेक मावळ्यांच्यापैकी ते सुद्धा एक कर्तव्यदक्ष मावळे होते हे मात्र आपण विसरून चालणार नाही, कारण त्यांची स्वराज्य निष्ठा अढळ होती आणि त्या स्वराज्य निष्ठेतूनच त्यांनी असे अनेक पराक्रम घडवून आणले. हेच होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालमीत घडलेले मावळे. त्यांच्या कार्याला, त्यांच्या शौर्याला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.